जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज M I D C Koregaon येथे सालाबादप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या M I D C Koregaon मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या कोरेगाव एम I D C मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या व भारत केसरी लक्ष्मणराव गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सहामधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक सतरामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी म्हणजे नाग्याने व भारत केसरी लक्ष्मणरावने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, खरोखरच आज विठ्ठल नाना यांच्या नाग्याला व भारत केसरी लक्ष्मणरावच्या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या कोरेगाव एम I D C मैदानामध्ये विठ्ठल नानांचा नाग्या व भारत केसरी लक्ष्मणराव प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.